फोन आला अजित दादांचा फोन आला त्यावेळेस आम्ही एकत्रित होतो पार्टी म्हणून आणि मग त्यांनी मला घरी बोलवून घेतलं माझी अपेक्षा होती की त्यांनी सांगावं की भाषण चांगलं झालं अजून चांगलं चांगल कर त्यांनी सांगितलं की भाषण चांगलं झालं पण एक गोष्ट महत्वाची तुला सांगतो म्हणलं काय अरे भाषण देत असताना अधिवेशनामध्ये बोलत असताना तुझ्या कॅमेरा असतो जरा बटणं बिटणं जरा वरपर्यंत लावत जा म्हणजे एवढं बारकाईने लक्ष त्या काळामध्ये माझ्यावर होतं आता गावकी ले ले ते गावकीचा विचार करतात पण भावकीला कुठंतरी विसरलेले आहेत अर्थमंत्री आहेत कुठंतरी निधीच्या बाबतीत त्यांनी तिथं विचार करावा अशी मी विनंती करतो काही काही जण पहिल्या त्यांना वाटतं की मी मोठा झालो पाहिजे मी भाषण केलं पाहिजे त्याच्यात आता मला मी आता माझ्या पक्षाचं काम करतोय जयंतराव त्यांच्या पक्षाचं काम करतोय पण माझ्या पक्षात कुणी काय करावं हे दुसरेच सल्ले द्यायला लागले मला तर काही कळतच नाही त्यांच अरे तुमचं तुम्ही बघा ना आमचं आम्ही बघू ना काय करायचं आणि काय नाही करायचं मगाशी बोलत असताना काहींनी सांगितलं किंवा दादा गाव गावकीकडे लक्ष आहे भावकीकडे पण लक्ष द्या भावकीकडे लक्ष दिलं म्हणूनच तू आमदार झालास जरा जयंतराव त्याला विचारा किती मतं पडली पोस्टल बॅलेटमध्ये आला आपण त्याच्यामुळं माझ्या कुणी माती लागू नका तुम्ही तुमचं काम करा मी तुम्हाला एक तुम्ह अक्षर बोलणार नाही